नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत यशवंतराव चव्हाण यांच्याविषयी अतिशय सोपे आणि सुंदर फक्त 10 ओळींचे मराठी भाषण. चला तर मग सुरू करूया. नमस्कार मित्रांनो, आज मी यशवंतराव चव्हाण यांच्याबद्दल दोन शब्द बोलणार आहे. यशवंतराव चव्हाण हे महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री होते. त्यांचा जन्म 12 मार्च 1913 रोजी झाला. ते थोर स्वातंत्र्यसैनिक आणि राजकारणी होते. त्यांनी संयुक्त महाराष्ट्र चळवळीत अत्यंत महत्त्वाची भूमिका निभावली. महाराष्ट्राच्या विकासासाठी त्यांनी अनेक महत्त्वाचे निर्णय घेतले. यशवंतराव चव्हाण यांना आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार असे म्हटले जाते. त्यांनी समाजकारण, शिक्षण आणि साहित्य या क्षेत्रांना प्रोत्साहन दिले. ते देशाचे उपपंतप्रधान आणि संरक्षण मंत्री देखील होते. त्यांचे विचार आणि कार्य आजही आपल्यासाठी अत्यंत प्रेरणादायी आहे. अशा महान नेत्याला माझे विनम्र अभिवादन. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. मित्रांनो, अशा प्रकारचे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.